चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 दीर्घकाळ बंद असल्यानं गावकऱ्यांसह प्रवाशांना त्रास. जिल्हाधिकारी यांच्यासह आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, पश्चिम रेल्वे प्रशासनाला निवेदन. रेल्वे गेट क्रमांक 74 बंद अवस्थेत असल्यानं नवापूर तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून प्रख्यात असलेल्या चिंचपाडा ग्रामस्थ तसेच आजूबाजूच्या गावखेड्यातील नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. या संदर्भात मिशन हॉस्पिटल प्रशासन, वनवासी विद्यालय तथा ज्युनियर कॉलेज, चिंचपाडा ग्रामपंचायत प्रशासन यांनी निवेदन दिलं. निवेदनाद्वारे नमूद केलं आहे की चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 तात्पुरत्या दुरुस्ती कामासाठी रेल्वे गेट दिनांक 11 ऑक्टोबर 2025 ते 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत रेल्वे गेटच्या कामासंबंधी रेल्वे गेट बंद ठेवण्यात आलं होतं. सदर रेल्वे गेटचं काम फक्त 2 ते 3 दिवसांचं होतं, परंतु रेल्वे प्रशासनानं कोणतंही काम केलेलं ग्रामस्थांना दिसलं नाही. रेल्वे प्रशासनानं दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी अचानक येऊन रेल्वे गेट बंद करत असताना स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केल्यानं रेल्वे गेट बंद करू दिले नाही. त्यामुळे रेल्वे प्रशासन हे जाणून बुजून गावकऱ्यांना त्रास देण्यासाठी सदर काम लांबणीवर टाकते. या गोष्टींचा ग्रामस्थांसह बाजारपेठ, दैनंदिन व्यवहारावर प्रभाव पडतोय. म्हणून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात आज दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, माननीय जिल्हाधिकारी मॅडम नंदुरबार यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आले की चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 वर उड्डाणपूल तयार करून मिळणे तसंच उड्डाणपूल होत नसेल तर रेल्वे गेट नियमितप्रमाणे सुरू ठेवणे या दोन मागण्या आज निवेदनाद्वारे करण्यात आल्या. निवेदन देण्यासाठी चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल रमेश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश दादा वसावे, ग्रामपंचायत सदस्य धीरसिंग गावित, राजू गोमा वसावे, राजेश वसावे, अरुण पाडवी, गावचे कारभारी तसेच व्यापारी वर्गातील शिरीष जैन, भरत शेठ अग्रवाल, पप्पू जयस्वाल, शायर तेली, गोरासेठ बारडुलिया, निलेश शर्मा, कमलेश जयस्वाल, मुन्ना यादव, अशोक जैन आदी व्यापारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान रेल्वे प्रशासनानं रेल्वे गेट क्रमांक 74 बंद केल्यानं पर्यायी मार्गावर चालणं देखील जिकिरीचं ठरतंय. तिथे मोठे वाहने कसे जातील हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. ग्रामस्थ, वाहनधारक, शासकीय वाहने यांना 5 किलोमीटर अंतर फिरून परत महामार्गावरून यावं लागत असल्यानं शारीरिक, मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतंय. तसेच प्रवाशांना आर्थिक भुर्दंड बसतोय. लवकरात लवकर रेल्वे गेट क्रमांक 74 पूर्ववत न झाल्यास रेल्वे प्रशासनावर प्रचंड रोष व्यक्त होतोय.
नमस्कार, आम्ही चिंचपाडा ग्रामस्थ आज मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी नंदुरबार येथे आलो असता मागील 15 दिवस रेल्वे प्रशासन यांनी रेल्वे गेट क्रमांक 74 वर 11/10 ते 25/10 पर्यंत दुरुस्ती कामासाठी रेल्वे गेट हे बंद करण्यात आले असता मागील 15 दिवसात रेल्वे प्रशासनाने फक्त मोजून 2 ते 3 दिवस काही कामं केले, उर्वरित 10 ते 11 दिवस त्यांनी वेळ काढूपणा केले असता ग्रामस्थांना नाहक त्रास देण्यासाठी हे रेल्वे प्रशासनाचे कार्य गावकऱ्यांना स्पष्ट दिसते. निवेदन देताना मॅडमांना आमच्या गावकऱ्याच्या वतीने एक आमचं म्हणणं असं होते की सदर रेल्वे गेट त्वरित चालू करण्यात यावा व
सांगू इच्छितो की आम्ही आज दिनांक 27 रोजी कलेक्टर मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि चिंचपाडा रेल्वे गेट हे आम्हाला 2 ते 4 दिवसात दुरुस्ती न झाल्यास आम्ही रेल रोको आंदोलन करणार आहोत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.